बीडमधील भाईगिरीचं फॅड कमी होईना, मिसरूडही न फुटलेल्या टिचभर पोरांच्या टोळक्याने विद्यार्थ्याला घेरून बेदम मारलं. गुरासारखा हंबरडा फोडला तरी सोडलं नाही. बीड जिल्ह्यात मारहाणीच्या घटना सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. शालेय विद्यार्थ्याला विद्यार्थ्यांच्या टोळक्याकडून बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बीड जिल्ह्यात मारहाणीच्या घटना सुरूच असून असाच एक प्रकार पुन्हा समोर आला आहे. शिरूर तालुक्यातील रायमोह येथे अपंग मतिमंद विद्यालयाच्या गेटबाहेर एका विद्यार्थ्याला 5 ते 6 विद्यार्थ्यांच्या टोळक्याकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. 2 दिवसांपूर्वीचा हा व्हिडिओ असून विद्यार्थ्याला मारहाण करण्याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. तर या प्रकरणी पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही, परंतु जिल्ह्यात सतत मारहाणीच्या घटना समोर येत असल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. दरम्यान या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झाला नसला तरी पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. शाळेच्या गेटबाहेरच विद्यार्थ्यांवर हल्ले होत असल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अनेक पालकांनी या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जिल्ह्यात अशा घटना वारंवार घडत असताना पोलीस प्रशासनाची भूमिका किती प्रभावी आहे यावर प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्ह्यातील सततच्या मारहाणीच्या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेवरील प्रश्नचिन्ह अधिक गडद होत असून नागरिकांकडून कठोर उपाययोजनांची मागणी केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.